नमस्कार. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करते. हा चॅनल आपण जर नव्याने पाहत असाल तर आवडला व्हिडिओ सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या परिचितांनाही पुढे पाठवायला विसरू नका. आज आपण ऐकणार आहोत बाल आशिष स्तोत्र. तुझ्याच अंशे बाल निर्मिला अभिनंदन परमेशा, सर्व संकटे दूर करो नी रक्ष रक्ष रे जगदीशा. प्रातःकाली सायंकाली दिवसा रात्री केव्हाही शिशुवरी तव कृपा असू दे, चिंता त्याची तू वाही. दुष्ट नजर त्या कधी न लागो, ग्रहादी पीडा तू तोडी, गोरज पीडा भूत प्रपीडा तोडी फोडी तू मोडी. त्रिशूलधारी हे परमेशा सर्व अरिष्ठा छेदोनी, तुझ्या रक्षणे अलंकारिले बालक तू ही पाहोनी. अश्विनी वेशा हे जगदीशा कुमार माझा तू रक्षी, झोपी जाओ उभा असो वा असो कुठेही तू साक्षी. दीर्घायु हे बालक होवो ओज बलाने युक्त असो, मुमुक्षुत्व तू मला देऊनी बालक चिंता तुला असो. मुमुक्षुत्व तू मला देऊनी बालक चिंता तुला असो. अशी ह्या परमेश्वराची मनोभावे विनवणी केली. वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी यांनी लिहिलेलं हे नवजात अर्भकाच्या रक्षणासाठी केलेली प्रार्थना, हे स्तोत्र प्रत्येक आईनी आपल्या बाळासाठी मनःपूर्वक जर म्हटलं तर खरंच या विश्व परमेश्वराकडून तिच्या बाळाचं रक्षण केलं जाईल, अशी प्रार्थना ह्या प्रा गीतामध्ये आहे. नर्मदा परिक्रमेला जेव्हा आपण जातो त्यावेळेला ह्या टेंबे स्वामींची तपोभूमी, त्यांचा आश्रम आपल्याला बघायला मिळतो आणि त्यांचं चरित्रही तिथे लिहून ठेवलेलं आहे, ते वाचायला मिळतं. केवढी घोर साधना त्यांनी केली, केवढी तपस्या त्यांनी केली आणि अनेक स्तोत्रही त्यांची प्रसिद्ध आहेत. त्याची अनुभूती आजही लोक घेत आहेत. धन्यवाद.